गुढी पाडवा म्हणजे सृष्टीचा जन्मदिवस. चैत्रशुद्ध एकम म्हणजे गुढीपाडवा. उत्साह, उत्सव आणि संस्कृतीचा अनोखा संगम असावा आणि हजारो जन्मजन्मात डांगची प्रतिष्ठा कायमस्वरूपी जाणवली जाते, असा माहोल अनुभवण्यासाठी गेल्या सात वर्षांपासून डांगमध्ये दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी आयोजित होणाऱ्या शोभायात्रेत न जाता सुटता येत नाही, अशी भावना जागवली गेली आणि दूरदूरच्या अनेक गावातील लोक एकत्र जमले. गेल्या दिवसांपासून स्वस्वरूप संप्रदायांनी डांगद्वारे दररोज गुढी पाडण्याचं आयोजन केलं होतं. दरवर्षी ही शोभायात्रा अहवानगरमध्ये आयोजित केली जाते, परंतु ह्या सध्याच्या वर्षी ही शोभायात्रा वघई येथे आयोजित करण्यात आली. या शोभायात्रेत मोठ्या संख्येने लोक सहभागी झाले आणि डांग जिल्ह्यातील विविध वीसपेक्षा जास्त सांस्कृतिक कलाकृती तसेच विविध झलक सादर करण्यात आल्या. ही शोभायात्रा वघईच्या नाकांपासून फळ्या पुरत्या बाजारपर्यंत आणि कम्युनिटी हॉलपर्यंत पसरलेली होती, ज्यामध्ये दोन हजारपेक्षा जास्त लोकांसह वघईचे व्यापारी आणि माझ्या धारासभ्य मंगलभाई गावीतील सांप्रदायिक शोभायात्रेत पाहणारे अधिकाधिक लोक पुन्हा एकत्र आले. संपूर्ण शोभायात्रेचं आयोजन स्वस्वरूप संप्रदायांनी डांगद्वारे केलं होतं. वृत्तसंकलन रमेश महाला, डांग.